कुंभ राशी सावध रहा, तुमचं घर उद्ध्वस्त करणार तुमच्याच घरातील एक व्यक्ती. मार्च महिन्यात कुंभ राशी भविष्य. हा महिना सामान्यतः तुमच्यासाठी काही कठीण समस्येने भरलेला राहू शकतो. तुमच्यात लग्न किंवा राशीचा स्वामीग्रह शनी प्रथम भावात बृहस्पतीच्या नक्षत्रात राहील. ग्रहांच्या स्थितीच्या हिशोबाने बृहस्पती आणि शनिदेवांची दोघांची स्थिती चांगली नाही. अंताक्षणीने विशेष संयोगाची अपेक्षा नाही केली पाहिजे. सूर्य महिन्याच्या पहिल्या हिश्श्यात प्रथम भाऊ तसेच दुसऱ्या हिश्श्यात दुसऱ्या भावात राहील. म्हणजेच सूर्य अनुकूल परिणाम देण्यात असमर्थ राहू शकतो. मंगळ ग्रह पंचम भावात राहून अनुकूलता देण्यात असमर्थ राहू शकतो. बुध ग्रह दुसऱ्या भावात आहे ही चांगली गोष्ट आहे, परंतु अशा स्थितीमध्ये बुध ग्रह तुम्हाला उत्तम परिणाम देऊ शकतो. चतुर्थ भावात बृहस्पती सहाव्या भावाच्या स्वामीच्या नक्षत्रात होण्याच्या कारणाने काही विशेष सपोर्ट करणार नाही. शुक्र उच्च अवस्थेत दुसऱ्या भावात आहे, अर्थात शुक्र तुमच्यासाठी चांगल्या स्थितीमध्ये आहे आणि अनुकूल परिणाम देऊ शकतो. राहू आणि केतू दोन्ही अनुकूलतेची अपेक्षा ठेवणार नाहीत. त्यामुळे कुंभ राशी सावध रहा, तुमचे घर उद्ध्वस्त करणार तुमच्याच घरातील एक व्यक्ती. कुंभ राशीच्या व्यक्तींनी घरगुती जीवनात सावध राहण्याची खूप गरज आहे. हे विश्लेषण केवळ ज्योतिषविषयी दृष्टिकोनातूनच नाही तर जीवनातील वास्तव व घटना आणि भावनिक संघर्षाचे विचार तयार करून करण्यात आले आहेत. त्यामुळे तुम्हाला कोणापासून सावध राहण्याची गरज आहे त्याबाबत आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कुंभ राशीचे लोक खूप ऊर्जावान, आत्मविश्वासाने परिपूर्ण आणि आक्रमक स्वभावाचे असतात. ते नेहमीच पुढे जाण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्या स्वभावाची काही वैशिष्ट्ये आहेत जी त्यांच्याकडे सकारात्मक असतात, परंतु घरगुती आयुष्यात यामुळे काही वेळा समस्या निर्माण होऊ शकतात आणि त्यामुळेच घरातील व्यक्ती तुमच्या वाईटावर टपलेली असते. नेतृत्व गुण. कुंभ राशीचे लोक नेहमी नेतृत्व करायला इच्छुक असतात. यामुळे घरातील इतर सदस्यांना वाटू शकते की त्यांचे मत दुर्लक्षित केले जात आहे. अशा प्रकारे मतभेद निर्माण होऊ शकतात. आत्मविश्वासाचा अतिरेक. काही वेळा कुंभ राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास मीच योग्य आहे अशा अहंकारात बदलतो. हे इतरांसाठी नकारात्मक वाटू शकते. भावनिक स्थैर्य. कुंभ राशीचे लोक पटकन रागावतात, पण त्यांना तितक्याच लवकर पश्चातापही होतो. तरीसुद्धा रागाच्या भरात दिलेला निर्णय किंवा शब्द घरगुती नात्यांवर वाईट परिणाम करू शकतात. घरातील समस्या कोणत्या कारणांमुळे निर्माण होऊ शकतात? 1.
आर्थिक कारणांमुळे कुंभ राशींच्या व्यक्ती उत्स्फूर्त निर्णय घेतात. मोठ्या आर्थिक व्यवहाराबाबत निर्णय घेताना त्या पुरेशी विचार न करता गुंतवणूक करू शकतात, ज्यामुळे घरातील इतर सदस्यांना आर्थिक अस्थिरतेचा सामना करावा लागू शकतो. घरगुती वादाचे संभाव्य कारण म्हणजे पैशांचे चुकीचे व्यवस्थापन, प्रॉपर्टी स्टेट किंवा वारसा हक्काशी संबंधित वाद, कर्ज किंवा उधारीमुळे निर्माण होणारे ताण आहेत. 2. नात्यातील ताण. घरातील सदस्यांमध्ये प्रेम भावना कमी होऊन मनामनात कटुता निर्माण होऊ शकते. तुमच्या विरोधात कट रचणाऱ्या व्यक्तीला घरातील मतभेदांचा फायदा होतो. घरातील सदस्यांशी मोकळा संवाद साधला जात नाही तर गैरसमज वाढू शकतात. 3. बाहेरील हस्तक्षेप. घरातील एखादी व्यक्ती बाहेरच्या लोकांच्या प्रभावाखाली येऊ शकते. एखादा नातेवाईकाचा तुमच्या घरात अनावश्यक हस्तक्षेप होऊ शकतो. बाहेरील लोक तुमच्या घरगुती गोष्टींमध्ये अडथळा आणण्याचा प्रयत्न करू शकतात. 4. वैयक्तिक ईर्ष्या किंवा असुरक्षितता. घरातील एखाद्या व्यक्तीला तुमचे यश, लोकप्रियता किंवा इतर सदस्यांमध्ये असलेले तुमचे महत्त्व खटकू शकते. यामुळे यांच्या मनात सुरक्षितता निर्माण होऊन नकारात्मक भावना प्रबळ होते. त्या लोकांचे चिन्ह कसे ओळखता येईल? संवादामध्ये तणाव. घरातील काही सदस्य तुमच्याशी करू लागतील. काही जण तुमच्या निर्णयावर सतत अपेक्षा करत असतील. तुमच्या पाठीमागे चर्चा, तुमच्याविषयी नकारात्मक बोलणे सुरूच होईल. काही जण तुमच्याबद्दल मुद्दाम चुकीची माहिती पसरवतील. ते म्हणजे अचानक वागणुकीत बदल. एखादी व्यक्ती तुमच्याशी अतिशय उग्र किंवा संशयास्पद वागू लागले तर तुमच्या गोष्टींमुळे आवड नसल्यामध्ये दाखवेल. कौतुक कमी करण्याचा प्रयत्न. तुम्हाला कोणत्याही प्रकारे कमी लेखण्याचा प्रयत्न केला जाईल. तुमच्या यशाला दुय्यम मानलं जातं. आता तुम्ही यातून कसे सावध राहू शकता? म्हणून मनोभावे संवाद साधा. प्रत्येक व्यक्तीशी संवाद साधताना त्यांच्या मनात आदर करा. गैरसमज झाल्यास लगेच दूर करा. निर्णय घेताना काळजी घ्या. कोणताही निर्णय घाईघाईत घेऊ नका. विचार करून आणि सगळ्यांची मते घेऊन निर्णय घ्या. आर्थिक किंवा इतर महत्त्वाच्या निर्णयाबाबत घरातील प्रत्येकाची सहमती घ्या. बाहेरील हस्तक्षेप टाळा. बाहेरच्या लोकांनी तुमच्या घरगुती बाबतीत हस्तक्षेप करू नये याची काळजी घ्या. बाहेरच्या व्यक्तींच्या सांगण्यावरून अवलंबून राहू नका, कारण त्यांच्या सांगण्याने आणि तुमच्या ऐकण्याने खूप मोठा फरक असणार आहे. नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षण. घरात सकारात्मकता टिकवून ठेवण्यासाठी पूजा, ध्यानधारणा करा. दररोज घरात गंगेचे पाणी शिंपडा आणि वास्तुत्व शांतीसाठी उपाय करा.
ते म्हणजे आर्थिक व्यवस्थापन. प्रत्येक आर्थिक निर्णय नीट विचारपूर्वक घ्या. घरातील पैशाशी संबंधित प्रकरणांमध्ये कोणतीही गोष्ट लपवून ठेवू नका. आता या बाबतीत आपण धार्मिक उपाय काय करायचे ते पाहूयात. हनुमानजीची उपासना करायची आहे आणि ती उपासना मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन नारळ आणि तुपाचा दिवा अर्पण करावा. दररोज हनुमान चालिसाचे पठण करावे. वास्तुदोष निवारण. घरातील दक्षिणेकडे मुख असलेले वास्तुदोष असल्यास ते दूर करण्यासाठी वास्तुशांती करा. मुख्य प्रवेशद्वारावर गडद लाल रंगाचा गणपती चित्र लावा. ग्रहशांती. ग्रहशांतता. कुंभ राशीवर मंगळ ग्रहाचा प्रभाव असलेले मंगळ ग्रह शांत करण्यासाठी तुम्ही गोड पदार्थ किंवा लाल वस्त्रदान करा. मंगल यंत्र ठेवणे फायदेशीर ठरते. ज्योतिषीय मार्गदर्शनानुसार कुंभ राशींच्या व्यक्तींवर सध्या साडेसाती किंवा धनयोग प्रभाव असेल तर त्याचा परिणाम त्यांच्या घरगुती जीवनावर होऊ शकतो. ग्रहांच्या हालचालीचा परिणाम त्यांच्या निर्णय क्षमतेवर आणि भावनिक स्थैर्यावर होऊ शकतो. आता आपण त्याबद्दल उपाय पाहूयात. चंदनमाळ धारण करा. तांब्याच्या भांड्यात पाणी ठेवून ते पाणी पिण्यायोग्य ठेवा. तुमच्या सुरक्षिततेसाठी अंतिम टिप्स आहेत. कोणावरही अति विश्वास ठेवू नका. तुम्हाला हानी पोहोचवण्यासाठी शक्यता असणाऱ्या व्यक्तींशी शहाणपणाने वागा. नकारात्मक विचारापासून स्वतःला दूर ठेवा आणि नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. आपल्यातील सहनशीलता वाढवण्यासाठी ध्यानधारणा करा. कुंभ राशीच्या व्यक्तींनी घरात प्रत्येक घटकांच्या प्रेमाने आणि संयमाने वागणे आवश्यक आहे. घरगुती समस्या, विशेषतः ज्यामध्ये विश्वासघात किंवा कटकारस्थानी असण्याची शक्यता आहे, त्या ओळखून योग्य वेळी कृती करणे आवश्यक आहे. अशा प्रसंगात तुम्ही सावधगिरीने आणि सकारात्मक परिस्थितीने हाताळली पाहिजे, तर कोणताही धोका तुम्हाला सहज टाळता येईल. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला जर हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.